आंतरराष्ट्रीय फेक कॉल सेंटरचा अलिबाग पोलिसांनी केला पर्दाफाश, एका महिलेसह तेहतीस आरोपींना बेड्या. अलिबाग तालुक्यातील परहूरपाडा गावात नेचर एज हे रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टवर अलिबाग पोलिसांनी छापा टाकला. फेक कॉल सेंटरमधून ग्राहकांना कॉल करून त्यांची आर्थिक फसवणूक करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. अमेरिकन नागरिकांना उत्तेजना वाढवणारी औषधे देण्याचे आमिष दाखवून ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या ठकसेनांना अखेर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी माहिती देताना सांगितले, अलिबाग पोलीस निरीक्षक किशोर साले यांच्या पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे पहरूर गावच्या हद्दीतील नेचर एज रिसॉर्टमध्ये छापा टाकला असता रिसॉर्टमधील हॉलमध्ये अनधिकृत कॉल सेंटर चालवून इंटरनेटच्या सहाय्याने संगणकावर लिंक आणि ॲपवरून आरोपी यांनी अमेरिकेतील नागरिकांशी संपर्क साधून यू एस फार्मा या अमेरिकन कंपनीचे प्रतिनिधी जॉन या खोट्या नावाने फसवणूक करण्याच्या उद्देशाने मोबाईलद्वारे संभाषण करून व्हायग्रा, सियालिस, लिविट्रो या अमेरिकेत मनाई असलेले मेडिसिन घरपोच उपलब्ध करून देण्याचे आमिष दाखवून पेमेंट करताना गिफ्ट कार्डचा वापर करावा असे सांगून गिफ्ट कार्ड घेऊन ते कोणाच्या तरी सहाय्याने रिडीम करून ते पेमेंट आरोपी रोहित बुटाने यांच्याकडे जमा केले जात होते. या प्रकरणात पंच्याऐंशी लाख पंच्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.